नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 30 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अष्टमी तिथी. या अष्टमी तिथीला महाअष्टमी असे देखील म्हटलं जातं. दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवीचा आठव्या रूपाची पूजा केली जाते, म्हणजेच गौरीची पूजा केली जाते, म्हणून या दिवसाला महाअष्टमी असं नाव पडलेलं आहे. अष्टमी तिथीला कुमारिकांचे पूजन देखील केले जाते. 2 ते 10 वर्षांच्या मुलींना देवीचे रूप मानून त्यांचे पाय धुवून त्यांना भोजन देऊन पूजेचा विधी केला जातो. हे कन्यापूजन देवीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये कन्यापूजन केले जाते त्या घरात कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. तसेच अनेक जण अष्टमीला उपवाससुद्धा करतात. असं म्हणतात की अष्टमीला उपवास केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्यावरती देवीची कृपा प्राप्त होते. तर बघा, धार्मिक दृष्टीने नवरात्र हा येणारा अष्टमी आणि नवमी तिथींना खूप महत्त्व आहे. तर या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 30 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आहे महाअष्टमी. तर या दिवशी तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो, पण तरीही सर्वांनी घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची इडापिडा जी आहे ती दूर होईल, घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी करायचा आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो, म्हणूनच या दिवशी आपण कन्यापूजन, होम हवन जे आहे ते करत असतो. तर बघा, या दिवशी आपण जर हा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी आणि कारागीर ठरत असतो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही या महाअष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
तर बघा, ज्या घरातील स्त्री दुर्गाष्टमीला हा उपाय आवर्जून करत असते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. महाअष्टमी या दिवशीची तिथी ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो, तर काय म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही. तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैशाच असणं असं नाही होत. तर बघा, घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा बघा, आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा असं सगळं सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असतं तर त्याला लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्याच्यासोबत घरातलं वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, आणि म्हणूनच या अष्टमीला काही उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. तर कारण काही दिवसाचे महत्त्व जे आहे ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या गोष्टी परिणाम करत असतात आणि म्हणूनच त्यामुळे नवरात्रीमध्ये येणाऱ्या महाअष्टमीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही देखील दूर होतील. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्यासुद्धा या उपायाने 100% दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या महाअष्टमीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आणि ह्या दिवशी आंघोळीच्या पाण्याने गंगाजल टाकल्याने खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या दिवशी दुर्गादेवी युद्ध झाल्यानंतर गंगेच्या पाण्यामध्ये तिने स्नान केले होते, म्हणून या दिवशी गंगाजल टाकून स्नान करायला खूप महत्त्व आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर अवश्य तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची, घटाला माळ पाणी करून घ्यायचं, दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आणि त्याच्यामध्ये चमचाभर हळद टाकायची, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि हे गंगाजल तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर बाहेर शिंपडायचं आहे.
त्यानंतर स्वच्छ एक कपडा घेऊन ते पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती कुंकवाने दोन स्वस्तिक काढायचे आहेत. कुंकू घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करा आणि त्याने मग तुम्हाला दोन स्वस्तिक काढायचे आहेत. हे जे स्वस्तिक आहे ते दोन्ही साईडला उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या काढून घ्यायच्या. त्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि यानंतर हे तांब्या भरून पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असेल तर तिथे तुम्हाला हा कलश भरून पाणी ठेवायचं आहे. यानंतर बघा, ते तुम्हाला तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. एक मातीची पंती घ्या, दुहेरी वात टाका त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि असा हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा. सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. यानंतर तुम्हाला दोन हळकुंड घ्यायची आहेत. लेकुरवाळी हळकुंड जी आहेत ती दोन घ्यायची. की हळकुंड हळदीची पेस्ट तयार करून त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले बुडवून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही कुंकवानी स्वस्तिक काढलेले आहे, तर त्या स्वस्तिकवरती उजव्या आणि डाव्या साईडला एक एक हळकुंड जे आहे ते ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये येणाऱ्या महाअष्टमीला जर आपण हे असे दोन हळकुंडांचे उपाय जर केला, हे दोन हळकुंड ठेवले तर देवीचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो आणि देवीचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो. आणि बघा, या अष्टमीच्या दिवशी आपण ह्या तांब्याचा कलश आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने ते खूप शुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. त्याचबरोबर हळदीने माखवलेले हे जे दोन हळकुंड उंबरठ्यावर ठेवल्याने आपल्या घराची आणि मुलांवरती देवीची विशेष कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. मुलांची, पतीची, घराची भरभरून प्रगती होते. तर बघा, अशी सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. एक कोहळा आणायचा आहे. कोहळा जो आहे तो भाजीच्या मार्केटमध्ये बघा तुम्हाला सहज मिळून जाईल, तर तो घेऊन यायचा. तो स्वच्छ धुवायचा, पुसायचा आणि एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा, त्याची पेस्ट तयार करून त्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि तो कोहळा तुमच्या देवघरासमोर ठेवून हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून त्यांची पूजा करायची. त्यानंतर तो लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचा आणि तो तुमच्या उंबरठ्याच्या वरती मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडनी तो तुम्हाला बांधायचा आहे. या महाअष्टमीला आपण जेव्हा हा कोहळा मुख्य प्रवेशद्वारावर बांधतो तेव्हा सगळी वाईट शक्ती जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, दारिद्र्य ते आपल्या घरापासून दूर राहते. तसेच कोणत्याही शत्रूचा त्रास आपल्याला होत नाही. कारण बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळावृत्तीची लोक राहत असतात. आपली प्रगती होत असते हे त्यांना बघवत नाही. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची नजर आपल्या घरापासून, आपल्या वर पासून दूर राहावी यासाठी कोहळा हा वाईट शक्ती जे आहे ती खेचून घेण्याचं काम करतो. म्हणून या महादुर्गाष्टमीच्या दिवशी कोहळा जो आहे तर तो देवीसमोर कापत असतो आणि म्हणून आपल्याला हा कोहळा जे फळ आहे ते मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, चांगला चालत नसेल, तुमच्या व्यवसायामध्ये कोणी नजरबांधा केलेली असेल तर तुम्ही या महाअष्टमीच्या दिवशी कोहळा आणा, सांगितल्याप्रमाणे स्वस्ती काढून पूजा करा आणि हा कोहळा जो आहे तो तुम्हाला तुमच्या दुकानाच्या ठिकाणी बांधायचा आहे. त्याचबरोबर बघा, एक कोहळा तुम्हाला आपल्या घरामध्ये सुद्धा कापायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला कोहळा कापायचा आहे आणि घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला हा कोहळा कापायचा आहे. तर काय करायचं आहे, एक कोहळा आणायचा, यानंतर तो मधोमध कापायचा आणि दोन्ही साईडला तुम्हाला कुंकू लावून घ्यायचा आहे आणि तिथे आपण कट केलेला आहे त्या ठिकाणी कुंकू लावायचं आणि यानंतर त्यातील एक भाग हा तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे आणि एक कोहळाचा भाग आहे तो संपूर्ण रात्रभर तुमच्या घरामध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो उचलून तुम्हाला तुमच्या गावात जिथे देवीचं मंदिर आहे तिथे ठेवून यायचं किंवा तुमच्या घराजवळ एखादा चौक असेल, चार दिशेला चार रस्ते जात असतील त्याला चौक म्हणतात, तर त्या चौकामध्ये तुम्ही ते अर्धा कोहळा ठेवू शकता. अशा पद्धतीने हा एक कोहळा आपल्या घरात कापायचाच आहे. ह्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नजरदोष, पितृदोष यासारखे दोष नष्ट होतात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर उंबरठ्यावरती आपण जे हळकुंड ठेवलेले आहेत ते संपूर्ण दिवसभर रात्रभर तसेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून घ्यायचे आणि ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे. त्याचबरोबर कलशामध्ये जे पाणी ठेवलं होतं तर ते पाणी तुम्हाला उचलून घ्यायचं आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला ते घालू शकता. आणि मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही जो कोहळा बांधलेला आहे तर तो कोहळा जोपर्यंत खराब होत नाही, पाणी गळत नाही तोपर्यंत तसाच राहू द्यायचा. त्यामधून पाणी गळायला लागलं की तो खराब होतो, तो काढून घ्यायचा आहे आणि तो निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर बघा, या महाअष्टमीला तुम्ही कन्यापूजनसुद्धा करायचं आहे. 9 कन्यांचं पूजन करून तुम्हाला त्यांना जेवू घालायचं आहे. 9 जणांना बोलवणं शक्य नसेल तर तुम्हाला एक कन्याला तरी बोलवून घरी तिचा मानपान करून हळद कुंकू लावून पूजा करून जेवू घालायचं आणि काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. परंतु कन्यापूजन जे आहे ते करायचंच आहे. असं म्हणतात नवरात्रीच्या महाअष्टमीला किंवा महानवमीला कन्यापूजन केले तर दुर्गादेवी आपल्यावर तर प्रसन्न होत असते. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.